हो, कसे आहात सर्व? तर स्वागत आहे तुमचं sanick vlogs या आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज हा मी चॅनल माझा नवीनच आहे आणि याच्यावर आज गौरी निमित्त मी व्लॉग बनवत आहे आणि तो माझ्या चॅनलला प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा. आणि आज गौरींच्या दिवशी मी काय काय करते ते सर्व तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. रात्री पण सगळी मामे वगैरे नाचायला आलेली आणि खूप मज्जा केली, ते सर्व या व्हिडिओमध्ये बघेल आणि कशी वाटली ती तुम्ही प्लीज कमेंट करा. आणि आपला नवीन चॅनल आहे तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. आणि पुढे काय काय होते ते तुम्हाला मी दाखवेलच.
मी ना ही पोत मी आपली बघते.
काही नाही का आता आम्ही तशी गौरी आहे तर मोदक बनवत होतो.
का?
आई आणि मी मोदक बनवत आहोत. हे बघा, छान असा मोदक. झुमकर ग दिसायला मोदक माझा.
दिसते.
हे बघा मोदक. बस. बघू शकता इथं मोदक शिजत ठेवलेले आहेत. 15 ते 20 मिनिटं फक्त मोदक शिजत ठेवायचं, जास्त शिजत ठेवायचं. मम्मी, मोदकचा गॅस बंद करू? 20 मिनिटं झाली. त्या मोदकचा गॅस बंद करून घेतोय, म्हणजे आपलं मोदक शिजतील. आणि आता मी तयारी करत आहे. आता गौरी आहेत आज, त्याच्यासाठी तयारी करत आहे. काय झालं बाबू? काय झालं? काय झालं? इथं मी तयारी केलेली आहे बघा. आणि कौशिकने इतका पसारा मांडलाय. ए पुऱ्या लागला माझे पायावर. काय केलास त्या बाबू? काय केलास? चल जाऊ, चल. हाय कर, हाय कर, अशा अशा कर. इथं बघ, अशा कर. हाय. हा चला चला. बघा कौशिक ना दादा. कौशू पराक्रमी योद्धा आहे कौशिक. आयफोन वाल्या ताई येत आहे तिथं. तयारी करून झाल्यानंतर मी थोडे फोटोशूट करायसाठी गेलो तिथं कौशिकला घेऊन, पण कौशिकला काय फोटोशूट करायचा मूडच नव्हता. तो पूर्ण कंटाळला होता. फिरवते तरी पण काय ऐकत नव्हता. या ना आता इथं मी पत्रवाल दिसते आणि आता मी इथं जेवत आहे.
तुम्ही जेवा.
या सगळी जेवायला.
नका येऊ.
की झोप काढून एक उठलेलो आहे आणि आता एखाद वेळा मी गौरी गणपती बघायला जाऊ. काल अर्ध बघ, अर्ध आज बघायला जाऊ. गेलो तर दाखवीत, नाही गेलो तर मग नाही. आणि आज संध्याकाळच्या प्रसादाला गुलाबजाम आहेत आणि ती मम्मी तुम्हाला दाखवते. मम्मी इथं बघ, गुलाबजाम बनवत आहे. कौशिकला एकच गाणी भेटले, डोईवर भरली गग्गर.
तयारी तर आता मी तर तयारी करून रेडी झालेलो आहे. आम्ही गौरी गणपती बघायला जातो. या हसतोय बघा कसा, बघा बघा, मला नुसतं हसतं आणि माणसा व्लॉग बनवते इथं. हसू दे का पण बनवू, त्याच्यानं काय होतंय काय? आई आई जरा इथे, आमच्या आई बघा तुम्ही. आई जरा इथे लवकर. हा, बघू इथं बघ. हा, या आमच्या आई आहे बघा. आता या आणि आई हसते बघ. आई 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 घेतली नाही तर आई हसायला लागली.
कोणला बघते धावत?
फोनला दाखवी नाही, व्लॉग बनवते मग त्यानं तुला घेईन हो. मग तू जरी मेली बिलीस तरी दिसशील आम्हाला हो.
असा काय?
हं.
असं आहे काय?
हा.
मग बोलता मी चांगली बघते, मग तुला चांगली दिसत.
तर चला आम्ही आता गौरी गणपती बघायला जातो. तिच्या गौरीनं गणपती कसे दिसतात, म्हणजे कशी आहे इथे दाखवीन मी तुम्हाला. तर तुम्ही कंटिन्यू राहा आमच्यासोबत. आम्ही आता गणपती बघायला निघलो गावांचं चालत चालत.
कट कर परत घे.
हे बघा कौशिक बघ, कौशिक बघ, नखरे बघ पोराचं. हे हे नाचा कर बाबू.
आता
चार अर्ध गणपती काल बघलं होतं आणि अर्ध गणपती आज बघू,
कारण का आज गौरी आहे.
आज गौरी ज्यांच्या आहेत ते गणपती बघायचं आहेत. काल गणपतीवाल्यांचा गणपती बघून घेतला. एक साईड राहिली फक्त बघायची, ती बघू.
वा.
चलो. मी पहिली गौर आणि गणपती बघायसाठी गेलो. त्याच्यानंतर दुसऱ्या ठिकाणी गेलो शेजारीच आमच्या तिथं कौशिक सगळे तशी कौशिक आंबा आंबा आणि कावा कावा काय वेगळाच काय बोलत होता.
हत्ती. आमचे पाट.
अशा सगळ्या गौरी आम्ही बघल्या. सगळ्या गौरी आणि गणपती खूप मस्त होत्या.
बाबूला नको देऊ, बाबूला नको. नाही खातो तू नाही खाली.
मिक्स गोल्या थांब, मी व्लॉग मी चालू केला. याच्या मिक्स गोल्या काय सांगू. इथं आयो बसली ना, आत्याच बसली, मम्मीच बसली, नाही इथं पप्पूच बसलाय. अजून कोण आलाय? ही गौरी सांची मम्मी झाली, पप्पू झाली.
नमस्कार करा थांब आधी मी बोल आता पुढं.
1 2 3 4 5 6 गुलाबजाम खावायला घेतलं ना. आणि इथं
सायलीने गुलाबजाम बनवलं आणि बघते कसे आहेत आणि तेच घेऊन तुम्हाला सांगतो कसे झाले.
इथं बघ, इथं बघ, इथं बघ. हा, खा तू खा. ये कसं झालं?
बकवास खरखर. अप्रतिम, खूप छान, एकदम म्हणजे परफेक्ट झालेलं आहे.
आई वाटत ते नाही बोल.
नाही बाई वाटत.
हं?
हा, बोल आता काय.
ही एक नंबर हिडंबा पोर आहे, पण ही सायलीने नाही बनवलेली आहे, फक्त ती क्रेडिट घेण्यासाठी आलेली आहे.
ए, इथं बघ, बघ. कौशिक. आतमध्ये. माम्याचा मम्मी संजय इथं नाचायला आलेले आहेत, तर मी तुम्हाला दाखवते.
नाचून झालेली आहे. आता मी पण नाचायला जात आहे यांच्या सोबत, बघत राहा तुम्ही. ए, घेऊ पाहिजे.
फुलली शैलिया बागेचा कोण माळी, न माळिया बागेचा कोण माळी. बागेचा भोवती फुलली शैलिया बागेचा कोण माळी, न माळिया बागेचा कोण माळी. वटाला लाली कानाला वाली बाई दिसते गोरिंगवाली, न माई दिसते गोरिंगवाली. वटाला लाली कानाला वाली माई दिसते गोरिंगवाली, न माई दिसते गोरिंगवाली. बागेस भोवती फुलली शैलिया बागेचा कोण माळी, न माळिया बागेचा कोण माळी. 12 वर्षाचे गवळण दुये, न 12 वर्षाचे गवळण दुये. 12 वर्षाचे गवळण दुये, 12 वर्षाचे गवळण दुये. 17 वर्षाचा वर येल तुला, न 17 वर्षाचा वर येल तुला. बसे मी जाते गो दुबई शहरा, बसे मी जाते गो दुबई शहरा. उठमाळ्या सांगाला न बैजपरे, राखाला न बैजपरे राखाला. उठमाळ्या सांगाला न बैजपरे राखाला न बैजपरे राखाला. बैजपरे राखाला न पाणी जाऊन दे, दांडाला न पाणी जाऊन दे, दांडाला. बैजपरे राखाला न पाणी जाऊन दे, दांडाला न पाणी जाऊन दे, दांडाला.
अरे, ही दीपा मामीच आहे. हाय, माझ्याकडे अशी. माझं दहेज आणि आरतीचा टाइम झालेला आहे. त्या आरतीला पक्की चालून आलेली आहे. तुम्हाला दाखवते मी कोण कोण आली ती.
बरोबर आहे.
ती झालेली आहे आणि सगळी माणसं घरी गेलेली आहेत, आरतीला आलेली ती. आता ही माणसं आहेत. आणि आज शेवटची गणपतींची रात्र आहे, म्हणून आज 12 वाजता आरती झाली. 12ला आमची इथं आरती होते, शेवटची रात्र असते त्याच्यामुळं रोज नाही होत, रोज फक्त संध्याकाळचे आणि सकाळचे होतं, म्हणून आज शेवटची रात आहे, त्याच्यामुळं 12 वाजता आरती करतात आणि उद्या विसर्जन आहे. तर हा ब्लॉग मी इथंच एंड करत आहे. तुम्हाला कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला प्लीज सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.